सायबर क्राईमद्वारे महाराष्ट्रातील गोरगरीब जनतेचे हजारो कोटी रुपये गेल्या वर्षभरात लुबाडले गेलेत. लाखो बेरोजगार युवा तरुण खोट्या आमिषाला बळी पडून या दुष्टचक्रात अडकून बर्बाद झालेत. सायबर गुन्हेगारांच्या टोळ्या व्यवस्थेपेक्षा अधिक अद्ययावत आहेत की काय अशी शंका येऊ लागली आहे आणि म्हणूनच महाराष्ट्राचा सायबर crime विभाग अधिक अद्ययावत, आधुनिक आणि सक्षम करण्यात यावा अशी मागणी महाराष्ट्र काँग्रेसचे सेक्रेटरी ॲडव्होकेट मनीष गडदे पाटील यांनी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. महाराष्ट्र 2023 मध्ये सायबर गुन्हेगारीचं प्रमाण प्रचंड वाढलंय. दर तासाला 100 गुन्हे घडतायत. याद्वारे गोरगरीब कामगार जनतेचे हजारो कोटी रुपये गुन्हेगारांनी लुबाडलेत. त्यामुळे लाखो नागरिक आर्थिकदृष्ट्या उद्ध्वस्त होऊन बर्बाद झाले. त्यांचे संसार देशोधडीला लागलेत. राज्यात सायबर गुन्हेगारीनं उच्छाद मांडलाय. खरं तर पुरोगामी विज्ञानवादी समाजसुधारकांच्या महाराष्ट्रात दिवसाढवळ्या निष्पाप लोकांच्या लुबाडणुकीचं थैमान रोखणं अत्यंत आवश्यक आहे. तंत्रज्ञानाच्या सहाय्यानं ही माजवलेली लूट राज्याच्या लोककल्याणकारी प्रतिमेला काळीमा फासणारी आहे. महाराष्ट्राचे गृहमंत्री म्हणून आपण जनतेच्या लुबाडणुकीची गांभीर्यानं नोंद घ्यावी. सायबर crime विभाग अत्यंत अद्ययावत, आधुनिक आणि सक्षम करून या गुन्हेगारीला आळा घालावा. गुन्हेगारी टोळ्या उद्ध्वस्त करून हरामखोरांना जेरबंद करावं अशी मागणी महाराष्ट्र काँग्रेसचे सेक्रेटरी ॲडव्होकेट मनीष गडदे पाटील यांनी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे.
tajyabatmya पाहण्यासाठी Prime Media News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.